नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहत आहोत महात्मा गांधी जयंती निमित्त भाषण. अहिंसा हेच आमचे शस्त्र आणि सत्य हेच आमचे बल. अध्यक्ष महाशय, आदरणीय शिक्षकवृंद व माझ्या प्रिय मित्रांनो, आज दोन ऑक्टोबर महात्मा गांधी यांची जयंती. त्यांना सर्वप्रथम माझा मानाचा मुजरा, कारण तेव्हा ते होते त्यामुळे आज मी इथे आहे. गांधीजींचं खरं नाव मोहनदास करमचंद गांधी. त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी पोरबंदर येथे झाला. ते साधेपणा, सत्य आणि अहिंसा या मूल्यांवर आधारित जीवन जगले. त्यांच्या नेतृत्वाखाली भारतीय स्वातंत्र्य लढा जन आंदोलनात परिवर्तित झाला. त्यांनी ब्रिटिश सत्तेविरुद्ध सत्याग्रह व असहकार आंदोलन याचा प्रभावी वापर केला. सत्य आणि अहिंसा हाच खरा धर्म हेच ते मानत. गांधीजींनी स्वदेशी आणि खादीचा संदेश दिला. त्यांनी सांगितले, आपण जे वापरतो ते देशी असले पाहिजे, परकीय वस्तूंवर अवलंबून राहू नका. आजच्या काळातही हा संदेश तितकाच महत्त्वाचा आहे. आपण मेक इन इंडिया किंवा वोकल फॉर लोकल याचा विचार करतो, तो गांधीजींच्या विचारांचीच आधुनिक आवृत्ती आहे. पहा मित्रांनो, गांधीजींनी केवळ राजकारणच नव्हे तर सामाजिक सुधारणाही घडवून आणल्या. अस्पृश्यता, जातीभेद, मद्यपान याविरुद्ध त्यांनी आवाज उठवला. त्यांनी शिकवले की खरी प्रगती ही केवळ विज्ञान आणि तंत्रज्ञानाने होत नसते, तर माणुसकी, शांती आणि प्रेम यातून होते. मित्रांनो, गांधीजींनी केवळ राजकारणच नव्हे तर सामाजिक सुधारणाही घडवून आणल्या. अस्पृश्यता, जातीभेद, मद्यपान याविरुद्ध त्यांनी आवाज उठवला. गांधीजींनी सत्य, अहिंसा, शांती आणि साधेपणा या मूल्यांवर आपले जीवन व्यतीत केले. त्यांनी सत्याग्रहाच्या मार्गाने संपूर्ण जगाला दाखवून दिले की अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी शस्त्राची गरज नाही, तर दृढ निश्चय आणि अहिंसेची ताकद पुरेशी आहे. म्हणूनच राग सोडा, प्रेम जोडा हेच गांधीजींचं खरे बोधवाक्य होते. त्यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्याला नवी दिशा दिली. खादी, स्वदेशी आणि स्वावलंबन याचा संदेश देऊन त्यांनी प्रत्येक भारतीयांमध्ये आत्मविश्वास निर्माण केला. आजच्या पिढीने गांधीजींचे विचार प्रत्यक्षात उतरविले तरच आणि खरं तरच भारतात समाजात खरी शांतता आणि विकास साध्य होईल. म्हणूनच मला म्हणायला आवडते, गांधीजींचे विचार भारताचा आधार. मित्रांनो, आपण फक्त गांधी जयंती साजरी करून थांबू नये. त्यांच्या शिकवणीप्रमाणे आपले आचरण ठेवले तरच या महान विभूतीला खरी श्रद्धांजली अर्पण होईल. आजच्या या विशेष दिवशी आपण ठरवूया की गांधीजींचे मार्गदर्शन आपल्या आपल्या जीवनाचा दीपस्तंभ असेल. खरंच मित्रांनो, शेवटी हेच म्हणावेसे वाटते, गांधीजींचा मार्ग धरूया आणि भारत देश घडवूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.